स्थानिकच्या निवडणुकीतील भूमिका असो किंवा आत्ताचा विरोधी पक्ष नेतेपदाचा मुद्दा, ठाकरेंचे नेते bhaskar jadhav हे गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत आणि त्यातच आता भास्कर जाधवांनी एकनाथ शिंदेंच्या एका मंत्र्याची एका हॉटेलमध्ये भेट घेतली आहे. राज्यभर याचमुळे आता operation tiger ऍक्टिव्ह झाल्याच्या चर्चांना उधाण आले. पण नेमकी ही भेट कशासाठी होती, का घेण्यात आली होती, तो मंत्री कोण होता शिंदेंचा ज्यांची जाधव यांनी भेट घेतली आणि खरोखरच ऑपरेशन लोटस असं काही राज्यामध्ये पुन्हा ऍक्टिव्ह झालंय का, हेच सगळं पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालं असं की आज राज्याच्या विधिमंडळ हिवाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस आहे आणि हा दिवस भास्कर जाधवांनी शिंदेंच्या मंत्र्याच्या घेतलेल्या भेटीमुळे गाजला. नागपूरमधील एका हॉटेलमध्ये bhaskar jadhav आणि शिंदेंचे नेते आणि राज्याचे परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्या भेटीचा एक व्हिडिओ समोर आला आणि खळबळ उडाली. आता या भेटीमध्ये दोघे चर्चा करताना दिसत आहेत, त्यामुळे शिंदेंनी operation tiger पुन्हा ऍक्टिव्ह केलंय का आणि त्यामध्ये bhaskar jadhav अडकतायत का, अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. पण या चर्चांमध्ये किती तथ्य आहे हे पाहण्यासाठी आपण काही प्रतिक्रिया पाहूया. पहिली प्रतिक्रिया आहे ती खुद्द pratap sarnaik यांची. सरनाईक म्हणाले की bhaskar jadhav हे नगरविकास राज्यमंत्री असताना मी सातत्यानं त्यांच्याकडे जायचो आणि आपल्या मतदार संघातली कामं घेऊन जायचो. आमदार हा मंत्र्यांकडे जातच असतो आणि आता bhaskar jadhav यांच्या मतदारसंघामध्ये काहीतरी अडचण आहे, त्यांना कुठेतरी ST चालू करायची आहे आणि म्हणून ते मला भेटले. ज्येष्ठ आमदार म्हणून मी त्यांना जिथे लागेल तिथे मदत करेन असं सरनाईकांनी सांगितलं. आता सरनाईकांच्या या पुढील प्रतिक्रियेतलं जे वाक्य आहे ते इंटरेस्टिंग आहे. operation tiger अजून थांबलेलं नाहीये, मात्र जाधव आणि माझ्या भेटीचा अर्थ ऑपरेशन टायगरच्या अनुषंगानं लावू नये असं सरनाईक यांनी स्पष्ट केलंय. शिवाय या विरोधी पक्ष नेतेपदावरून सुद्धा bhaskar jadhav हे प्रचंड नाराज असल्याच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्यावर आज शिंदेंचे दुसरे नेते उदय सामंत यांनी सुद्धा दिलेली प्रतिक्रिया ही सकाळपासून चर्चेत आहे आणि त्याला भास्कर जाधवांनी दिलेलं उत्तर हे या सगळ्याला उत्तमपणे हा मुद्दा हाताळल्याचं एक आपण चिन्ह म्हणू शकतो. काय झालं नेमकं, तर bhaskar jadhav हे आक्रमक नेते आहेत आणि त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळणार नाही म्हणूनच त्यांच्या नावाचा प्रस्ताव uddhav thackeray दिला होता. त्यांना आदित्य ठाकरेंना विरोधी पक्ष नेता करायचा आहे असा दावा शिंदेंचे मंत्री उदय सामंत यांनी केला आणि कुठेतरी bhaskar jadhav यांना डिवचण्याचा प्रयत्न केला. पण जाधव यांनी हे व्यवस्थित हाताळत हे प्रकरण अशी प्रतिक्रिया दिली की मला आक्रमक नेता म्हणणं हा माझा सन्मान आहे, त्याचसोबत विरोधी पक्षनेतेपदाची आधी नियुक्ती तरी लावा, मग बाकीचं पाहूया, असं भास्कर जाधवांनी सांगितलं. त्यामुळे कुठेही bhaskar jadhav यांनी आपली नाराजी किंवा संताप हा माध्यमांमध्ये तरी व्यक्त केला नाही. आता या विधानानंतर एवढं तर निश्चित आहे की bhaskar jadhav यांना आजही विरोधी पक्षनेते होण्याची आकांक्षा आहे किंवा तशी इच्छा आहे, पण पक्षाकडून काय निर्णय होतोय हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं आहे. या सगळ्या नाराजीच्या चर्चांमध्ये आता ठाकरेंचे नेते अंबादास दानवे यांची सुद्धा प्रतिक्रिया आली आहे आणि त्यांनी जाधव यांची पाठराखण केली आहे. bhaskar jadhav हे कोणतंही पद मिळत नाही म्हणून इकडे तिकडे जाणारा माणूस नाहीये असं म्हणत अंबादास दानवे यांनी जाधवांच्या नाराजीच्या आणि ऑपरेशन टायगरच्या यशाच्या सर्व शक्यता फेटाळून लावल्या. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, राज्याच्या या सगळ्या निवडणुकांच्या काळामध्ये खरोखरच operation tiger हे पुन्हा ऍक्टिव्ह झालंय का? शिंदेंनी ते पुन्हा ऍक्टिव्ह केलंय का? आणि bhaskar jadhav यांच्यासारखा एक फायर ब्रँड ठाकरेंचा नेता यामध्ये अडकेल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या भावना आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.